एम एस बी टी तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त M I T college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा सत्तर तीस शून्य सात एकवीस एकाहत्तर, सत्तर तीस शून्य नऊ एकवीस एकाहत्तर.
शिऊर येथे असलेल्या भाचीच्या कुंकवाच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी वैजापूर बसस्थानकावर शिऊर बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्यांनी एका महिलेचे तीन तोळे अन साडेसहा ग्रॅम वजनाचे दागिने लंपास केल्याची घटना शनिवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली. प्रकरणात रुपाली विजय भालेराव वय एकतीस वर्षे राहणार शिवराई या फिर्यादी असून त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्या शिऊर येथे त्यांच्या भाचीच्या कुंकवाच्या कार्यक्रमासाठी वैजापूर बसस्थानकावरून सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास आपल्या लहान मुलासोबत शिऊर बसमध्ये चढत असताना पाठीमागून कोणीतरी त्यांची पर्स ओढत असल्याचे त्यांना जाणवले. त्यांनी बसमध्ये चढल्यावर पर्स बघितली असता त्यांना पर्सची चेन उघडी दिसली व पर्समधील एक तोळे दीड ग्रॅम वजनाचे सोन्याचे नेकलेस, एक तोळे वजनाची सोन्याची मोहनमाळ, एक तोळे वजनाची सोन्याची पोत व पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे कानातले असे पर्समध्ये ठेवलेले तीन तोळे साडेसहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिनेही दिसून आले नाही. त्यांना पर्समधील दागिने चोरी झाल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी वैजापूर पोलीस ठाणे गाठत त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचे तीन तोळे साडेसहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने लंपास केल्याप्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. बसस्थानक परिसर हा चोरट्यांचा चोरी करण्याचा अड्डाच बनला असून येथे अनेक चोरीच्या घटना झाल्याने या ठिकाणी वैजापूर पोलिसांनी एक कर्मचारी देखील तैनात केला आहे. यासोबतच या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे देखील आहे. मात्र तरीही चोरट्यांनी आज केलेल्या बिनधास्त चोरीमुळे चोरट्यांना पोलिसांची भीतीच उरली नाही का, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. तर हा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असल्याची देखील माहिती पोलीस सूत्रांकडून मिळत आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.